तेल्हारा तालुक्यात येत असलेल्या गटग्रामपंचायत झरीबाजारमधील उमरशेवडी गावात घनकचरा व्यवस्थापनासाठी बांधलेले चेंबर अत्यंत निकृष्ट दर्जाचे बांधल्याची तक्रार स्थानिक ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे. गावातील मंडळी तसेच सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार यांनी या कामाची पाहणी केली असता सदर घनकचरा व्यवस्थापनाच्या कामावर निकृष्ट दर्जाची रेती, मुरुम मिश्रित रेती स्थानिक नाल्यांमधील वापरण्यात आली असून यामध्ये विटासुद्धा कच्च्या असल्याचे दिसून येत आहे. 2 महिन्या अगोदर बांधलेल्या नवीनच घनकचरा व्यवस्थापनाच्या चेंबरला पूर्णपणे भेगा पडलेल्या आहेत. ग्रामस्थांनी याबाबत संबंधित अधिकाऱ्यांसोबत बोलणे केले असता उत्तर मिळाले नाही. तसेच गट ग्रामपंचायत झरीबाजार येथील ग्रामसेवक यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सदर काम 15व्या वित्त आयोगामधील असल्याचे सांगून याबाबत संबंधित कंत्राटदार व इंजिनियर यांच्याशी चर्चा करण्याचे नागरिकांना सांगितले. तर या संदर्भात स्थानिक ग्रामस्थ तथा पत्रकार बांधवांनी संबंधित ठेकेदार व इंजिनियर यांच्याशी फोनवर चर्चा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली आहे. याबाबत स्थानिक लोकप्रतिनिधी तथा शासनाने तात्काळ कार्यवाही करण्याची मागणी या निमित्ताने ग्रामस्थांनी केली आहे. MCN news मराठीकरिता गजानन राठोड, तेल्हारा.
एकीकडे भारत सरकार, महाराष्ट्र सरकार स्वच्छ भारत मिशन अंतर्गत स्वच्छ भारत राहण्यासाठी कोट्यवधी रुपये जाहिरातवर व बांधकामासाठी खर्च करत आहे. पण आज आपण तेल्हारा तालुक्यातील उमरशेवडी या गावात प्रत्यक्ष पाहणी करत असताना या ठिकाणी काम हे निकृष्ट दर्जाचं दिसून येत आहे. या ठिकाणी पंचायत समिती तेल्हारा, जिल्हा परिषद, पण कामाचं जे वर्ष असते ते या ठिकाणी टाकलेलं नाही आहे. म्हणजे जेणेकरून लोकांच्या लक्षात येईल की काम कधी केलं, काय केलं. आणि या ठिकाणी निकृष्ट दर्जाची वीट आणि या ठिकाणी घनकचऱ्यासाठी घनकचरा टाकायच्या अगोदरच ते या ठिकाणी क्रॅक गेलेला आहे आणि निकृष्ट झालेला आहे. म्हणून संबंधित जो त्याचा कंत्राटीदार असेल त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करून या ठिकाणी या कामाची दुरुस्ती लवकरात लवकर करण्यात यावी ही विनंती.